नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 20 न्यूजवर. अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवशीही महायुती किंवा आघाडीची अधिकृत घोषणा न झाल्याने जिल्ह्यात गोंधळाचे वातावरण आहे. अनेक ठिकाणी महायुतीलाच पक्ष एकमेकांविरुद्ध उभे राहिलेत. भगूरमध्ये शिवसेना बाजूला पडत भाजप राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र आले, तर सिन्नरमध्ये भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यात तिरंगी लढत निर्माण झाली आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला मोठं अपयश आलंय. यावर प्रतिक्रिया देताना आता शरद पवार म्हणाले, मला जी काँग्रेस समजते ती काँग्रेस संपणारी नाही. गांधी नेहरू यांचा विचार स्वीकारणारी ही काँग्रेस आहे. ती काँग्रेस पुन्हा एकदा एका वेगळ्या स्थितीला पोहोचणार आहे, असं यावेळी शरद पवार यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी केलेल्या वक्तव्यांनी राज्यांमध्ये राजकीय वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी केवळ पैशांच्या आधारे कोणीच निवडून येत नाही. लोक पैसे घेतात आणि मत ज्यांना द्यायचं असतं त्यांनाच देतात. समजने वालों को इशारा काफी है. हा इशारा नेमका त्यांनी कोणासाठी दिला याची सध्या चर्चा रंगली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसकडून स्वबळाचा नारा दिल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या निर्णयावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, आमचा निर्णय घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, तर त्यांचा निर्णय ते घेण्यास समर्थ आहेत. नाशिकमधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी उपनगराध्यक्ष नामदेवराव लोंढे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. नामदेवराव लोंढे हे माणिकराव कोकाटे यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू समजले जातात. शिवसेनेत प्रवेश करताच त्यांना पक्षाकडून थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित करत एबी फॉर्म देण्यात आला आहे. अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की शरद पवारांकडे आता कार्यकर्ता राहिला नाही आणि त्यांनी राजकारणात जे पेरलं त्यांचं प्रायश्चित करण्याची वेळ आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरेंवर नेरूळ येथील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनारूढ भव्य पुतळ्याचे उद्घाटन करताना जमावबंदीचे उल्लंघन, परवानगीशिवाय कार्यक्रम आयोजित करणे आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी मनसे नेते अमित ठाकरेंसह 70 मनसैनिकांवर नेरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मुंबईच्या वडाळा परिसरातील गेल गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आज मुंबईच्या रस्त्यांवर धावणाऱ्या रिक्षा, टॅक्सी आणि कॅबची वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. काल दुपारपासून पेट्रोल पंपावर सीएनजी गॅस पोहोचला नाही. त्यामुळे मुंबई उपनगर, ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील बहुतांश पेट्रोल पंपाबाहेर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्याचं दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बँक कर्मचाऱ्यांकडून 25 लाखांची रोकड लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हा शाखेने अवघ्या 24 तासात अटक केली आहे. 4 आरोपींना जेरबंद करत पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एकूण 31,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुंबईतील ऐतिहासिक वांद्रा किल्ल्यावर दारू पार्टी झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रेंनी या संदर्भात एक व्हिडिओ ट्विट केला आहे. चित्रेंनी या घटनेवर तीव्र आक्षेप घेत गडकिल्ल्यांवर दारू विकायला आणि प्यायला परवानगी कशी दिली जाते असा सवाल उपस्थित करत त्यांनी पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण केले.
लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी शेवटचे काही दिवस उरलेत. ही केवायसी करताना विधवा किंवा ज्यांचे वडील नाहीत अशा महिलांना पती किंवा वडिलांचा आधार जोडताना अडचणी येत होत्या. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की लवकरच वेबसाईटवर सुधारणा करून अशा महिलांना डेथ सर्टिफिकेट किंवा घटस्फोटाचे दस्ताऐवज अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात घट होण्यास सुरुवात झाली असून सर्वत्र थंडीची लाट पसरल्याचं दिसतंय. दरम्यान पुढील आठवडाभर मुंबई, पुण्यासह कोकण, मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात थंडीची हुडहुडी कायम असणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. आकासा एअर 25 डिसेंबरपासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाणे सुरू करणार आहे. पहिलं विमान दिल्लीहून नवी मुंबईत उतरेल. त्यानंतर गोवा, कोची आणि अहमदाबाद या शहरांना विमान सेवेने जोडलं जाईल. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएच्या ऐतिहासिक विजयानंतर नवीन सरकार स्थापनेची तयारी सुरू झाली आहे. नितीश कुमार सरकारची अंतिम मंत्रिमंडळ बैठक आज होणार असल्याची माहिती मिळते. या बैठकीत सध्याची विधानसभा बरखास्त करण्याची शिफारस केली जाईल. एकमत झाल्यानंतर नितीश कुमार आज आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. देशातील पहिले बुलेट ट्रेन स्टेशन पूर्ण झाले असून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरत येथील स्टेशनला भेट दिली. त्यांनी प्रकल्पाची सविस्तर पाहणी करून कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. तसेच काम वेळेत पूर्ण होत आहे का याबाबतही चौकशी केली. मुंबई अहमदाबाद 508 किमी बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये एकूण 12 स्थानके आहेत. संपूर्ण प्रकल्प 2028 पर्यंत पूर्ण होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आशिया कप रायझिंग स्टार्स 2025च्या स्पर्धेत पाकिस्तानने भारताचा 8 विकेट्सने पराभव केला. पाकिस्तानी फलंदाज माज सदाकत याने एक हाती सामना फिरवला. सदाकत याने नाबाद 79 धावा ठोकत भारतीय गोलंदाजाचा चांगलाच समाचार घेतला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसरी कसोटी 22 नोव्हेंबरपासून गुवाहाटीच्या बरसापारा क्रिकेट स्टेडियमवर होईल. भारतीय टीमचे प्रमुख प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी सांगितले की शुभमन गिलची उपलब्धता फिटनेसनुसार ठरवली जाईल. दक्षिण आफ्रिकेने भारत विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात 30 धावांनी विजय मिळवला. सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेने 2 सामन्याच्या कसोटी मालिकेत 1-0ने आघाडी घेतली आहे. धर्मेंद्र यांच्या 90व्या वाढदिवसाची धामधूम सुरू झाली असून 8 डिसेंबरला कुटुंबीय एक भव्य समारंभ आयोजित करत आहे. हेमा मालिनी खास कौटुंबिक मेळावा ठेवणार असून फक्त जवळचे नातेवाईक व मित्र उपस्थित राहतील. दरम्यान ईशा देओलनेही वडील पूर्णतः बरे झाल्यावर पुन्हा मोठ्या उत्सवाचे आयोजन करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. SS Rajamouli यांच्या वाराणसी या भव्य दिव्य चित्रपटात महेश बाबू आणि प्रियंका चोप्रा यांच्या मुख्य भूमिका आहेत. राजामौलीसोबतचा तिचा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. या चित्रपटासाठी प्रियंकाने मानधन म्हणून तिने तब्बल 30 कोटी रुपये मानधन घेतल्याचं कळतंय. तुर्तास इथं वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह. तोपर्यंत बघत राहा Awaaz India Marathi.